नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. संजय देशमुखांना निवडून आणण्याकरिता नारी शक्ती सरसावल्या. 2 लाख मताधिक्याने संजय देशमुख विजय होण्याची महिलांना खात्री. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, इंडिया आघाडीचे, महाविकास आघाडीचे उमेदवार संजय उत्तमराव देशमुख यांच्या प्रचारार्थ Digras येथे नारी शक्ती सरसावल्या. आज दिनांक 19 एप्रिल रोजी Digras शहरातील कानाकोपऱ्यात शेकडो महिला संजय देशमुख यांना निवडून आणण्याकरिता मशाल या चिन्हासमोरील बटन दाबण्याची मतदारांना विनंती करीत होत्या. संजय देशमुख 2 लाखाच्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास ॲडव्होकेट अर्चना प्रशांत सुर्वे यांनी केला.
नमस्कार, मी Archana Prashant Surve, advocate, supreme court, Navi Delhi. आम्ही इथे सगळेजण संजय उत्तमराव देशमुख जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, मशाल या चिन्हावरती उभे आहेत, यांच्या प्रचारासाठी आम्ही आज Digrasमध्ये सगळ्या महिला त्यांच्या समर्थनासाठी आम्ही फिरतो आहे. आपण सगळेजण पाहतच आहात की आज देशात आपल्या काय परिस्थिती आलेली आहे, त्यातल्या त्यात महाराष्ट्राची काय हालत करून ठेवलेली आहे. ही जे महागाई वाढती आहे, बेरोजगारी वाढती आहे, शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे हे हातात घेऊन संजय भाऊ देशमुख हे तिथे संसदेमध्ये हे सगळे विचार मांडतील हे आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. म्हणून आज आम्ही त्यांच्यासाठी इथे सगळ्या जणी जमा झालेल्या आहोत. आम्ही सगळ्या दिग्रसवासियांना विनंती करतो की तुम्ही सगळेजण संजय उत्तमराव देशमुख यांच्या पाठीशी राहून येणाऱ्या 26 एप्रिलला तुम्ही सगळेजण आवर्जून मतदानाला जा आणि क्रमांक 2 याच्यावर जी मशाल ही निशाणी आहे भाऊंची, याच्यावरती बटन दाबून त्यांना तुमच्या आशीर्वाद स्वरूपी प्रचंड बहुमताने विजयी करा एवढी विनंती करतो. धन्यवाद.
युतीच्या उमेदवार आहेत राजश्री पाटील यांनी असा आरोप केला आहे की त्यांच्या विरुद्ध तुम्ही असा प्रचार करत आहे की त्या बाहेरच्या आहेत, म्हणजे आपल्या मतदारसंघाच्या बाहेरच्या आहेत, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की माझं माहेर याच मतदारसंघामध्ये आहे, तर हा खोटा प्रचार तुम्ही करता असं त्यांचं म्हणणं आहे.
आम्हाला असं वाटत नाही भाऊ, आम्ही प्रचार करायची, मला असं वाटतं आम्ही असा कोणाचा प्रचार करत नाही आहोत. आम्ही इथे कोणाला पाडायला नाही, आम्ही इथे संजू भाऊंना जिंकवण्यासाठी आम्ही सगळेजण इथे आहोत. दुसरी गोष्ट, राहिला प्रश्न त्यांना इथे आणलंय, हे केलं आहे, हे सगळ्यांना माहिती आहे की त्यांना हिंगोली इथे उमेदवारी नाकारण्यात आली.
आणि ते कितीही जरी सांगत असले की त्या इथल्या यवतमाळच्या आहेत, लेक आहेत, पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की संजू भाऊ आपले दिग्रसचे आहेत, ते इथले स्थानिक आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे की लेक म्हटलं की इथे किती दिवस त्या म्हणजे किती वेळ इथे देऊ शकतील, त्यापेक्षा भाऊ मला असं वाटतं की इथे सगळ्यांसोबत न्याय करू शकतील, सगळ्या जनतेच्या हाकेला हो देऊ शकतील. आणि त्याहीपेक्षा जसं आम्ही पण एक सुना आहोत, आम्ही पण लेकी आहोत, पण जर का लेक जर का तिच्या सासरी असली तर प्रत्येक आई वडिलांना म्हणा, भावांना म्हणा, ते बरं वाटतं आणि कुठल्याही प्रकारचं दडपण येत नाही. म्हणून आम्ही असा कोणाचा प्रचार करत नाही आहे कोणाच्या विरोधात.
आणि या मतदारसंघामध्ये प्रचार करत असताना यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात संजय भाऊ देशमुखांना किती आघाडी मिळेल तुमच्या मताने?
भाऊ, आम्हाला तर असं वाटतंय की कमीत कमी, म्हणजे मी कमीत कमी सांगते, कमीत कमी 2 लाख मताची तरी भाऊंना आघाडी राहील कमीत कमी. कारण ज्या प्रकारे आपण पाहताय की ज्या प्रकारे शेतकरी असो, बेरोजगारी असो किंवा महिलांचे महागाईचे मुद्दे असो, हे आज इतक्या ऐरणीचा इश्यू झालेला आहे आणि कुठे ना कुठे सगळेजण दुखावलेले आहेत, म्हणून पर्याय शोधत आहेत आणि तो पर्याय संजू भाऊ देशमुख यांच्या स्वरूपामध्ये आज जनतेला मिळालेला आहे हे सगळ्यांना वाटतंय. आज आम्ही गावागावात फिरताना सुद्धा आम्हाला हेच म्हणजे लोकांच्या याच्यातनं ऐकायला येत आहे की त्यांना कुठंतरी पर्याय मिळालेला आहे आता. आणि आता अबकी बार काही झालं तरी संजू भाऊ देशमुख हा सगळ्यांचा निर्धार झालेला आहे असं आम्हाला वाटतंय.
बहुजन समाज पार्टीचे उमेदवार सुद्धा या मैदानात आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचा सामना संजय भाऊ देशमुखांशी आहे आणि राजश्री पाटील या तिसऱ्या नंबरवर जातील. तुम्हाला सुद्धा तसं वाटतंय?
आम्ही बाकीच्यांचं तर नाही सांगू शकत. आम्हाला असं वाटतं की आज जेव्हा संविधान वाचवण्यासाठी आज सगळेजण आज काही झालं तरी आज उद्धव साहेबांच्या पाठीशी आहेत. सगळ्यांना वाटतं की आज उद्धव साहेब यांना जर का सगळेजण त्यांच्या पाठीशी राहिले तर येणाऱ्या दिवसामध्ये आपण नक्कीच जे संविधान बदलण्याचे जे षडयंत्र चालू आहेत हे महाविकास आघाडीकडनं याला एक चांगल्या प्रकारे प्रतिउत्तर देऊन हे सगळं थांबवण्यात येईल एवढं मला माहिती आहे. इतर उमेदवारांचं मी नाही सांगू शकत, कारण आम्ही जेव्हा गावात जातो तेव्हा आम्हाला संजय भाऊ देशमुख यांना भरघोस मतदान होईल एवढी आम्हाला गॅरंटी आहे.
आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये चिन्हाबाबत लोकांना संभ्रम आहे, तर घरोघरी मशाल पोहोचली असं वाटते?
आम्हाला असं वाटतंय की सगळ्यांना माहिती आहे की जे चिन्ह होतं ते काही गद्दार लोक चोरून घेऊन गेलेले आहे. आणि आता हे जनसामान्य म्हणजे भाऊ आश्चर्य वाटेल, एक लहान मुलाला जरी विचारलं तरी तो सांगताय आज. आणि मशाल ही सगळ्यांच्या फक्त घरोघरीच नाही तर हृदयापर्यंत पोहोचलेली आहे. आणि ही मशाल ही मशाल ही नक्कीच संसदेपर्यंत जाईल आणि आवाजही राहील. ही आमची पूर्णपणे आमची काय म्हणतात ना, अशी आमची आम्हाला ही गॅरंटी, गॅरंटी नाही म्हणणार मी गॅरंटी, कारण आजकाल आपण त्याहीपेक्षा असे आम्हाला म्हणजे आम्हाला निश्चित वाटतं की हे तिथे जाईल आणि आवाजही तेवढाच मोठा राहील आमच्या मशालीचा.
मी वैशाली संजयराव देशमुख, सर्व दिग्रसवासियांची सुनबाई. मी आपल्याला सर्वांना विनंती करते की संजय देशमुख साहेब हे मशाल या चिन्हावर उभे राहिलेले आहेत, त्यांना आपण भरघोस मतदान करून विजयी करावं ही विनंती करण्यासाठी आज मी इथे आलेली आहे. धन्यवाद.
मी साक्षी संजयराव देशमुख. माझे बाबा लोकसभेमध्ये उभे आहेत, तर माझी फक्त हीच विनंती राहील तुम्हाला सगळ्यांना की त्यांना भरघोस मतांनी विजय करून द्याल.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.